Pm किसान योजनेचा पुढील हप्ता या तारखेनंतर मिळण्याची शक्यता. Pm किसान योजनेचा पुढील म्हणजेच विसाव्या हप्त्याबाबत अनेक शेतकरी प्रतीक्षेत आहेत. जून दोन हजार पंचवीसमध्ये हा हप्ता म्हणजेच या महिन्यात मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र अजूनही याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. खरीप हंगाम सुरू झाल्याने शेतकऱ्यांना Pm किसान हप्त्याची ओढ आहे. हा हप्ता केव्हा येईल याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. केंद्र सरकारच्या मते अनेक शेतकरी नव्याने संधी देण्यात आल्याने लाभार्थ्यांची संख्या वाढणार आहे. सदर हप्ता वितरणापूर्वी जास्तीत जास्त पात्र लाभार्थी करण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत. याबाबत विविध मोहिमा राबवण्यात येत असून जास्तीत जास्त शेतकरी सहभागासाठी आवाहन करण्यात येत आहे. परिणामी पुढील हप्ता वितरणास विलंब लागण्याची शक्यता नाकारण्यास येत नाही. तर पंधरा जूनच्या पुढे हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती समोर येत आहे. परंतु अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर पंधरा ते वीस नाहीतर पंचवीस या दरम्यान जून या दरम्यान शेतकऱ्यांना विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो.